नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात मोठी गुड न्यूज आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याचा पूर्णतः मार्ग राज्य शासनाच्या माध्यमातून मोकळा इथे करण्यात आला आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय पीक विमा संदर्भात घोषित जाहीर करण्यात आला आहे. त्याच्या माध्यमातून एकतीस कोटी शेहेचाळीस लक्ष बत्तीस हजार रुपयाचा एवढा जो काही निधी आहे पीक विमा संदर्भातील तो इथे याला मंजुरी देण्यात आली आहे आणि लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यात तो ट्रान्सफर होणार आहे. याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे, कोणते जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी हा पीक विमा भेटणार आहे आणि किती तारखेपर्यंत, कोणत्या दिवशीपर्यंत म्हणजे किती तारखेपर्यंत कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे या संदर्भातील थोडक्यात संपूर्ण काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सर्व काही जाणून घेऊया. विभाग वाईज याच्या संदर्भात ही माहिती शेतकऱ्यांना राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या संदर्भात मोठी आनंदाची गुड न्यूज राज्य शासनाच्या माध्यमातून इथे देण्यात आले. तब्बल एकोणतीस जिल्ह्यांसाठी ही महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज आहे. आता त्याच्या संदर्भात शासनाच्या शासन निर्णया माध्यमातून जे काही घोषित करण्यात आले सर्व काही तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगू शकतो. त्याच्यामध्ये पीक काढणी पश्चात आणि पीक काढणी अगोदर याच्या संदर्भातील संपूर्ण काही नोंद इथे आहे. या पीक विमा संदर्भातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा हा पीक विमा शेतकरी मित्रांनो, जे की शासनाच्या माध्यमातून निर्णय घोषित करण्यात आले होते कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून की यावर्षीचा पीक विमा हा सरसकट शेतकऱ्यांना मंजूर करावा असे काही निर्देश शासनाला त्यांच्या माध्यमातून इथे देण्यात आलेले होते आणि ते सक्सेसफुली इथे झालेले शेतकरी मित्रांनो. सर्वतः हा पीक विमा कसा भेटणार हे सर्वतः आपण जाणून घ्या. हा पीक विमा अशा पद्धतीने भेटणार आहे सर्वतः. तर हा पीक विमा योजनेची रक्कम सर्वतः इथे राशी देणे बंद झालेली होती किंवा बंद करण्यात आलेली होती, जसं की तुम्ही दोन हजार चोवीसचे शेवटचे शासन निर्णय बघितले असेल. परंतु जे की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान ग्राह्य धरता शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे मंजुरी देण्यात आले आणि तत्कालीन शासन निर्णयाच्या माध्यमातून आधार घेत आधार घेत असता हा शासन हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये ते अठरा हजारापर्यंत प्रति हेक्टर असा हा पीक विमा देण्याचं जे की शासनाने अद्याप अर्थात जे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा किंवा यांनी वक्तव्य केलं होतं आणि यांनी हे आश्वासन देखील दिलं होतं तत्कालीन जे की ऑगस्ट सप्टेंबर या महिन्याच्या कालखंडामध्ये. तर अशा पद्धतीने हा पीक विमा शेतकऱ्यांना इथे भेटणार आहे. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पिकांसाठी समावेश आहे तर याच्यामध्ये अलग अलग जिल्ह्यातील अलग अलग पिकांसाठी हे पीक वर्गीय समावेश आहे. याच्यामध्ये जसं की मुख्यतः जे मेन पीक आहे ते म्हणजे कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, त्याचबरोबर मका इत्यादी काही महत्त्वाच्या पिकांचा समावेश याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त फळबागांचा देखील समावेश आहे, जसं कोल्हापूर जिल्ह्यामधील द्राक्ष असेल, डाळिंब असेल आणि इतरही फळबागांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. तर याच्या संदर्भात आता कोणते कोणते जिल्हे आहे, कधीपर्यंत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटू शकतो, कोणत्या पिकासाठी, थोडक्यात माहितीचं जाणून घ्या. नंबर एकला अकोला जिल्हा शेतकरी म्हणून अकोला जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, तूर या इत्यादी मेन पिकासाठी हा पीक विमा इथे शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याचा पुढील जिल्हा आहे अमरावती, त्याचबरोबर आहे अहिल्यानगर, कोल्हापूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, धुळे, नाशिक, नंदुरबार, नागपूर, नांदेड, पुणे, परभणी, बुलढाणा, बीड, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम. त्याचबरोबर शेतकरी सांगली, सातारा, सोलापूर, हिंगोली, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया हे तब्बल एकोणतीस जिल्ह्यामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता इथे देणार आहे. शेतकरी असा शासन निर्णय दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इथे जाहीर करण्यात आला आहे. परंतु कधीपर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, कधी त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात येणार आहे याचा थोडक्यात माहिती आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भातील हा निधी जे की एकतीस कोटी शेहेचाळीस लक्ष बत्तीस हजार रुपयाचा जो काही निधी शासनाच्या माध्यमातून याला इथे मंजुरी देण्यात आली, तो पीक विमा कंपनीच्या अकाउंटला हा हप्ता ट्रान्सफर करण्यात येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकींचं मतदान येत्या जे आहे की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला नवीन वर्षामध्येच होणार आहे. आणि याच्या तत्पश्चात अगोदर किंवा त्याच्यानंतर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी तरी माहिती सध्याचीच आहे. परंतु प्रॉपर अशी माहिती देण्यात नाही आली की हा पीक विमा याच दिवशीपासून, कारण की हे फिक्स नसतं मित्रांनो, हे कधी पण पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येत असतो. हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये दिनांक एकतीस डिसेंबर पूर्व पण होऊ शकतो किंवा त्याच्या तत्पश्चात दहा ते पंधरा जानेवारी किंवा त्याच्यानंतर निवडणुकांचे मतदान झाल्याच्या नंतर हे तुमच्या खात्यात येऊ शकतो, अर्थात वीस ते बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. परंतु हा जे की शासन निर्णय दिनांक एकतीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आला, याच्या माध्यमातून थोडक्यात जी माहिती होती तुमच्यापर्यंत शेअर करण्याची माहिती काम इथे केलं. तर नक्कीच माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक देखील करू शकता. पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील नक्कीच तुम्ही सबस्क्राईब इथे करू शकता. तर मिळूया का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.